नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मसूर आमटी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी सर्वप्रथम एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये गरम करून परतायचा आहे. यामध्ये थोडेसे तेलही टाकायचे, त्यामुळे कांदा व्यवस्थित परतला जातो. कांदा चांगला तांबूस गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 9-10 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत, किसलेलं खोबरं टाकायचं आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. पाहू शकता सर्व व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, कलर बदललेला आहे सगळ्याचा. खोबऱ्याचा किस हा सगळ्यात शेवटीच टाकायचा, नाहीतर ते जळतं. आता मिश्रण हे गार झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे, जास्त बारीक म्हणजे असं पेस्टही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने. त्यानंतर त्या कढईमध्ये तेल गरम करायचं आहे थोडंसं. तेल तापतंय तोपर्यंत इकडे आपण आधी मसूर जी होती ती कुकरला शिजवून घेतलेली आहे 3 शिट्ट्या करून. आता यामध्ये जिरे टाकायचे आहे, त्यानंतर मोहरी टाकायची. ते दोन्ही परतले की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. आता यामध्ये हळद टाकायची, त्यानंतर लाल मसाला, कांदा लसूण मसाला. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळतील. चिकन मसाला टाकायचा आहे थोडासा, त्याने चव छान येते भाजीला. आता सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. तिखट तुम्ही तुम्हाला हवं त्यानुसार कमी जास्त करू शकताय. आता यामध्ये जो आपण वाटून घेतलेला कांदा खोबऱ्याचा मसाला होता तो ॲड करायचा. 2 ते 3 मिनिट हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा परतला जाईल तेवढी भाजीला चव छान येणार आहे. 1 मिनिटानंतर पाहू शकता आता उकळी आलेली आहे मसाल्याला छान, म्हणजे तो परतला गेलेला आहे व्यवस्थित.
मसाला आता व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेली मसूर डाळ होती ती ॲड करायची आहे. मसूरची आमटी बनवायच्या आधी शक्यतो 1 ते 2 तास तरी पाण्यामध्ये थोडीशी भिजवून ठेवायची, त्यामुळे जी अशी कचकच असते ती लागत नाही आणि मसुराची डाळ जी असते ती व्यवस्थित शिजली जाते. कमीत कमी 1 तास तरी पाण्यात ती भिजवून ठेवायची आधी. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त झालेली आहे घट्ट एकदम आमटी. पाणी यामध्ये तुम्हाला हवे तसे तुम्ही ॲड करू शकता, घट्ट पातळ पाहिजे की नाही. त्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार. 5-7 मिनिटे चांगली उकळी काढून घ्यायची आमटीला. छानपैकी उकळी आलेली आहे आणि कलरही चेंज झालेला आहे, पाहू शकता आमटीचा. अशा प्रकारे आपली मसूर डाळीची आमटी मस्तपैकी तयार झालेली आहे हॉटेल स्टाईलने. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.